आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये सकल राष्ट्रीय उत्पन्नाचा जो वाटा आहे तो पासष्ट टक्के वाटा माझा कष्टकरी कामगार कामगार आणि श्रमिक वर्ग करतो. आणि देशाच्या राष्ट्राच्या निर्मितीमध्ये सगळ्यात मोठं महत्त्वाचं योगदान जर असेल तो कामगारांचा आहे. आणि या कामगारांकडेच दुर्लक्ष करण्याचं काम गेल्या सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपल्याला कल्पना असेल की कोरोनाच्या कालावधीमध्ये सभागृह चालत नसताना आणि त्या ठिकाणी शेतकरी विरोधी कायदे, कामगार विरोधी कायदे हे करण्यात आले. देशभरातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीच्या बॉर्डरवर थांबून आंदोलन केलं आणि मग सरकारला ते कायदे मागे घ्यावे लागलेत. आता तशाच पद्धतीची क्रांती, कामगार क्रांती देशभरामध्ये होईल आणि कामगार पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. विरोधी पक्षातील जे खासदार आहेत ते सभागृहाच्या बाहेर गेल्यानंतर म्हणजे आम्हाला असे कामगार विरोधी कायदे, शेतकरी विरोधी कायदे नको म्हणून ते बाहेर गेलेले असताना पाशवी बहुमताच्या जोरावरती म्हणजे कोरोनाचा भया महामारी असताना देशभरामध्ये लोक मृत्यू पडत मुखी पडत असताना अशा प्रकारचा कायदा या सरकारने केलेला आहे. याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपल्या जगाला शिक्षणाची गंगा पोहोचवणारे महात्मा फुले यांचा स्मृती दिन आहे. महात्मा फुले यांचे शिष्य ज्यांना आपण म्हणतो नारायण मेघाजी लोखंडे आणि भारताचे पहिले मजूर मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि भगतसिंहांनी मोठी क्रांती केली आणि कामगारांच्या हिताचे, कामगारांच्या न्यायाचे चव्वेचाळीस कामगार कायदे बनवले. त्याच्यामध्ये पी एफचा कायदा, ई एस आयचा कायदा, बोनसचा कायदा, वेतनवाढीचा कायदा, वेतन कराराचा कायदा, त्याचबरोबर अपघाती मृत्यू झाल्यावर भरपाईचा कायदा आणि डिजिटल ॲक्ट डिस्ट्रीब्युशन ज्याला म्हणतो की आपण औद्योगिक विवाह विवाद कायदा, ते कायदे आणि कामगार न्यायालय हे न्याय देण्याचं साधन होते. ते न्यायालय सुद्धा नष्ट करून आता सरकारने लवाद निर्माण केलेत. लवादावरती बसवलेला माणूस तुमचा सरकारी असणार, तो कामगारांचं कधीच ऐकणार नाही. ज्या ज्या ठिकाणी देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरशी सरकार आहे आणि त्या राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, त्या त्या ठिकाणी एक हजार दिवस कामगार कायदे, कामगार फॅक्टरी ॲक्ट, कामगार कायदे तपासणीची यंत्रणा, इन्स्पेक्टर कुठलंच लागू नाही आणि त्यामुळे कामगार मृत्युमुखी पडला, त्याचे तुकडे झाले, त्याचं कितीही नुकसान झालं तर कोणी पाहणार नाही. फक्त कंपन्या जगल्या पाहिजेत, भांडवलदार जगला पाहिजे, उद्योजक वाढले पाहिजे, त्यांच्यासाठी पाहिजे त्या पायगड्या हातरायच्या आणि कामगाराला देशोधडीला लावायचं हे आम्ही सहन करणार नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकत्र येऊन आझाद मैदान मुंबई येथे आणि जंतर मंतर आणि रामलीला मैदान दिल्ली येथे देशभरातल्या सर्व संघटना एकत्र येऊन त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, त्यांची सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी कायदेशीर काम कामाची आणि कायदेशीर कामगार कायद्याची गरज आहे. म्हणून त्या मागणीसाठी आमचा आवाज आम्ही नक्कीच बुलंद करू.